ए ए, गाड्यावर नका लटकू. गाड्या नाही लटकायचं, गाड्या नाही लटकायचं.
लोक जरा बरे जमते तुम्हाला. सारं सारं गाव बसू देतं ना आम्हाला, आम्हालाच लय तुम्हाला लगे येत आहे ना.
ती कम लावली तिथं, तिथं काय?
चला चला ना ए!
मला मी पार्किंग चालूच ठेवली राव.
काही नाही होत, जमते 2-4 तास काही नाही होत.
पॉवर बँक आहे? मला 5च% याच्यात.
आप्पा.
गावामध्ये जोरदार स्वागताची तयारी झालेली आहे. आंतरवालीच्या
या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत.
गावात स्वागताची जोरदार. ही गाडी कोणाची बाजू घ्या, ही गाडी बाजूला काढणार.
गावकरी इथे जमलेले आहेत.
ही गाडी बाजूला काढणार. ती पुढची गाडी बाजूला काढला ना, सांगा त्यांना, समोर आवाज द्या ना.
ए, ही बाजूला घ्या मग.
आपण बघू शकतोय Manoj Jarange Patil आंतरवाली सराटी येथे दाखल आणि
आंतरवालीत मनोज दादाचं स्वागत करत आहात आपण.
भव्य असा सत्कार मनोज दादांचा केला जात आहे. आपण आता सध्या
आप्पा.
ए, ती गाडी बाजूला काढा, गाड्या नका लटकू. ती पुढची गाडी बाजूला काढा ना.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
ही गाडी बाजूला काढा ना गाडी.
आप्पा.
पॉवर बँक आहे का?
उतरले पाटील, उतरले, चला.
खाली उतरा तुम्ही.
120 आवाजात लावलंय ते.
पाटील आले खाली. ए, थांब आहे. उजव्या साईडला घ्या थोडी आपली उजव्या. जाऊ द्या, उजव्या साईडला लावून द्या तिथं. घाला आतमध्ये.
तुम्ही उतरा खाली, जा ना तिथं, जा लाईव्ह पटकन जा, व्हिडिओ करा एकदम.
मामा, राईट मारा ना. मामा, पुढे घे, राईट मारा. मामा, इकडे मारा लेफ्ट. गाडी घ्या ना तिकडे मध्ये ता.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन या ठिकाणी करणार आहे.
बंद करा ना सायरन. सायरन घ्या पटकन. ए, तिकडे लावून कुठं हिला काढावर बाहेर. इकडे लाव गाडी, इथं लाव. साहेब, गाड्या अशा काढायच्या तिकडून ग्राउंड मधून. ऐका ना, ग्राउंड मधून बाहेर काढू.
आरक्षण योद्धा,
ग्राउंड मधून काढू बाहेर.
आंतरवाली मराठा समाजाचे भूषण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटी या गावात आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, माता भगिनीच्या ठिकाणी अभिवादन करत असताना सर्व पुरुष मंडळींनी या ठिकाणी या सभामंडपामध्ये येऊन बसायचं.
पुढे घ्या थोडी, पुढे घ्या. घ्या पुढे घ्या मामा. राईट मारा, राईट मारा, राईट. तिकडे नका टाकू, राईट मारा.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी शिस्तीत आतमध्ये येऊन बसायचं.
हा, बस बस, उभा करा, उभा करा.
अगदी काही क्षणातच दादा या ठिकाणी येत आहेत. या गावातील माता भगिनी त्यांचं औक्षण या ठिकाणी करणार आहेत. त्यांना व्यवस्थित ठेवून या ठिकाणी घेणार आहेत. त्यामुळे कोणीही पुरुष बांधवांनी त्या ठिकाणी गर्दी करू नये.
गावात हे दोन गाड्या साहेब.
सर्वांना नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी सभामंडपामध्ये येऊन बसायचं. आरक्षण योद्धा, संघर्ष योद्धा, अखंड महाराष्ट्रातील मराठा समाजाचे भूषण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटी या गावात आगमन झालेलं आहे.
पुढे नका काढू, पुढे नका काढू. लेफ्टला जायचं आपल्याला.
या गावातील महिला भगिनी त्यांचं या ठिकाणी औक्षण करून या ठिकाणी स्वागत करत आहेत.
लेफ्टला घेऊन लावायची गाडी.
सर्व या ठिकाणी आलेल्या समाज बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपमध्ये येऊन बसायचं.
रिवर्स मारा, रिवर्स.
अगदी काही क्षणातच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती शिवरायांच्या या प्रतिमेला अभिवादन घेऊन या ठिकाणी करणार आहेत.
रिवर्स घ्या मामा थोडी.
सर्वांना विनंती आहे, कोणी त्या ठिकाणी गर्दी करू नये. सर्व पुरुष बांधवांनी, सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, महिला आपल्या महिला भगिनी त्या ठिकाणी आदरणीय पाटलांचं औक्षण करतायत, त्या ठिकाणी या मंडपमध्ये येऊन बसायचं.
हा.
महाराजांच्या पुतळ्यासाठी जो हार आणलेला आहे तो कृपया या ठिकाणी घेऊन यायचा.
विकी लावा. ए विकी,
पुष्पहार या ठिकाणी जो आणलेला आहे तो कृपया या पुतळ्याच्या जवळ घेऊन यायचा.
त्याला हरण मारा,
स्वयंसेवकांना सूचना आहे.
त्याला हरण मार ना, त्याला हरण मारा ना. याला आवाज द्या रे.
सर्व अखंड महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सर्वांनी या मंडपमध्ये येऊन बसायचं आहे. अगदी काही क्षणातच या ठिकाणी औक्षण झाल्यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी येणार आहेत.
रुमाल फेका एक.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन ते या ठिकाणी येऊन करणार आहेत. सर्व या गावातील महिला भगिनी त्यांचे उत्साहाने या ठिकाणी औक्षण करत आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे, सर्व बांधवांना विनंती, आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपमध्ये येऊन बसायचंय. कुणीही त्या ठिकाणी गर्दी करू नका. महिला भगिनींची भेट त्यांची त्या ठिकाणी होणार आहे सर्वांची.
अ सरपंच, 2 मिनिट हिला पुढे घेऊन द्या.
या ठिकाणी आपण सर्वांनी आतमध्ये येऊन बसायचं.
ए विक्की, ए विक्की, लाईव्ह चालू आहे, थोडं माग ठेव ना.
या अशाच राहून द्या दोन इथंच.
अरे बॅटरी कमी आहे तिची.
दोन अशाच राहून द्या इथंच. बाकीच्या गाड्या जाते ना बरोबर निघून.
ते थोडी माग. अरे कधी तर ऐकत जाऊ ना. नाही हे धर तिथं. माग घ्या, थोडी माग घ्या ना. अरे विकी, माग घ्या, थोडी माग घ्या ना. अरे विकी, थोडं माग घ्या ना, अरे ऐकत जा ना.
स्वयंसेवकांना या ठिकाणी सूचना आहे, पुतळ्यासाठीचा जो पुष्पहार आहे तो पुष्पहार या ठिकाणी घेऊन यायचा.
घ्या माव घ्या.
पुतळ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठीचा जो हार आहे तो तात्काळ या ठिकाणी घेऊन यायचा.
थोडी जवळ घ्या.
हो, हे अशीच राहून द्या इथंच.
हिचं लाईव्ह आहे.
हे दुसरे जायचे नाही ना.
पॉवर बँक आहे का तुमच्या? पॉवर बँक आहे?
नाही ना, लय ते झालं.
पॉवर बँक आहे का? पॉवर बँक आहे कोणाकडे?
पॉवर बँक नाही ना.
अरे यार, हिचे डिस्चार्ज झाले पेज.
ना कावत चालू आहे ते.
स्वयंसेवकांना एक तातडीची सूचना आहे, स्टेजच्या दिशेने एका कूलरची या ठिकाणी व्यवस्था करायची आहे. स्टेजच्या डायरेक्शनमध्ये स्टेजच्या दिशेने एका कूलरची या ठिकाणी व्यवस्था करायची.
हे धरा, एक मिनिट, एक मिनिट धरा,
सर्व इथल्या स्वयंसेवकांना कृपया याची नोंद घ्यावी.
एक मिनिट धरा. कोणाचा जर फोन येऊ राहिला हे करा, हे बंद करा, मागचं काचावर करा. उघडेल.
संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, अखंड महाराष्ट्रातील मराठा समाजाचं भूषण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटी या गावात आगमन झालेलं आहे. काही क्षणातच ते या ठिकाणी व्यासपीठावर येणार आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला ते या ठिकाणी येऊन अभिवादन करणार आहेत. आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी कृपया मंडपमध्ये येऊन बसायचं.
ते फेकू गाणं करून तरी गावातून नाही का? तिथं लावून टाका दिवस थोड्या वेळाने थांब. थांब, थांब, थांब. बस, थांब.
या जगातील मराठा समाजाचं भूषण आदरणीय संघर्ष योद्धा, मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बस, थांब.
आंतरवाली सराटी या गावात त्यांचं आगमन झालेलं आहे. महिला भगिनी या ठिकाणी त्यांचं औक्षण त्या ठिकाणी करत आहेत. लगेच या ठिकाणी या व्यासपीठावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहेत. आपल्या सर्वांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी कृपया समोरच्या मंडपामध्ये येऊन बसायचं. सर्व ठिकाणी भोवती गर्दी करू नका. अगदी काही क्षणात आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होतं.
या इकडे लेफ्ट घ्या, लेफ्ट टाका.
सर्वांना बसण्याची व्यवस्था आहे, सर्वांनी समोर मंडपमध्ये येऊन बसायचं.
टाक. टाका. समोर राहू द्या ना. हं. धरा. थोडं पुढे घ्या ना. थोडी गाडी पुढे घ्या.
या परिसरात आपण आपल्या चपला कुठे बाहेर काढायचे. सर्वांना एक विनंती आहे, व्यासपीठाच्या बाहेर जे कोणी महिला आहेत त्यांनी आपले चपला बुटं बाहेर काढा आणि आतमध्ये गर्दी करत आहे.
पॉवर बँक नाही आणली? नाही.
सर्वांना एक विनंती आहे, फक्त समोरच्या थांबतील. आपण सर्वांनी समोरच्या बाजूला थांबायचं. आपल्या सर्वांशी या ठिकाणी दादा संवाद साधणार आहेत, आपल्या सर्वांनी या ठिकाणी भेटणार आहेत, प्रत्येकाची भेट या ठिकाणी ते घेणार आहेत. आतमध्ये असणाऱ्या या डीच्या आतमध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सूचना आहे, आपण आपल्या चपला कुठे बाहेर काढावे. स्वयंसेवक आपल्याला वारंवार सूचना देत आहेत आणि सर्वांनी बाहेरून थांबायचे. फक्त महिला भगिनी ज्या आहेत त्या औक्षण करण्यासाठी.